लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत, म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा बहिणींनो, आठ नोव्हेंबरची सर्वात मोठी अपडेट आहे, म्हणजेच फक्त दहा दिवस बाकी. दहा दिवस कशासाठी बाकी आहे ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे बहिणींनो, म्हणूनच व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आणि बहिणींनो, तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी करणे अनिवार्य केलेले आहे. आणि पुढे बघा, अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांनाच यापुढे दीड हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. बहिणींनो, आचारसंहिता सुरू असतानाही पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोगस लाभार्थी शोधण्यासाठी केवायसी प्रक्रियेद्वारे पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. ladki bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील महिलांना राज्य सरकारकडून केवायसी अनिवार्य करण्यात आलेली आहे. बहिणींनो, अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी करावीच लागणार आहे. तर बहिणींनो, आता तुम्हाला नक्कीच कळलं असेल दहा दिवस बाकी कशासाठी आहे. तर आज आठ नोव्हेंबर आहे आणि केवायसी प्रक्रियेची मुदत अठरा नोव्हेंबरला देण्यात आलेली आहे, म्हणजेच दहा दिवस बाकी आहे. आणि बहिणींनो, याच दहा दिवसांमध्ये तुम्हाला केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेनंतर राज्यातील अनेक महिलांच्या बँक खात्यावरचे पैसे बंद होणार आहे. त्याचं कारण म्हणजेच ई केवायसी नंतर अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींचा यापुढे लाभ मिळणार नसल्याचे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्यांचे उत्पन्न जास्त आहे त्यांचा लाभ बंद होईल. राज्यामध्ये सध्या आचारसंहिता सुरू आहे, यामध्ये खात्यात पैसे येणार का असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. याचंही उत्तर आता समोर आलेलं आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी करावीच लागणार आहे, अन्यथा त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या लाभार्थी महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा पण लाभ बंद होणार आहे. ज्या महिलांनी केवायसी पूर्ण केलेली आहे त्याच महिलांच्या खात्यावर मंगळवारपासून ऑक्टोबरचा हप्ता जमा होत आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आजचा आचारसंहितेमध्येही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, त्याचे कारणही समोर आलेले आहे. ही योजना पूर्वीचीच असून लाभार्थी निश्चित झालेले आहे, त्यामुळे लाभासाठी आचारसंहिता लागू राहणार नाही असे एका अधिकाऱ्यांनी सांगितले. आता केवायसीतून उत्पन्नाच्या निकषानुसार अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे.
त्यामुळे त्यांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा आर्थिक लाभ तर बंदच होणार आहे. तसेच बोगस लाभार्थी शोधण्यासाठी सरकारकडून केवायसीची प्रक्रिया करण्यात येत आहे. विशेष म्हणजे बहिणींनो, प्रत्येक वर्षी केवायसीची प्रक्रिया करावीच लागणार आहे. kyc नंतर पडताळणी केली जाते आणि अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात येते. आणि मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत फक्त ब्याण्णव लाख महिलांची केवायसीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. उर्वरित बहिणींनो, फक्त दहा दिवसांमध्ये तुम्हाला केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावीच लागणार आहे. बघा बहिणींनो, आज आठ तारीख आहे आणि मी तुम्हाला दहा दिवस आधी सांगितलं, त्यामुळे तुम्हाला kyc करायला काही हरकत नाही. आणि बहिणींनो, तुम्ही जर kyc केली तरच तुमचा हप्ता येणार आहे, नाहीतर तुमचा लाभ सुद्धा बंद होईल. त्यामुळे अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.